नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी पद्मिनी वैकुंठ रॉय, मेघालय येथे राहते. 2023मध्ये मला एक अद्भुत अनुभव आला, ज्यामुळे माझ्या आयुष्यात गहन परिवर्तन झाले. हा अनुभव सांगताना मी रोमांचित झाले आहे. प्रचंड आर्थिक ताण असताना मला एका ठराविक रकमेची गरज होती, तेव्हा माझ्या प्रिय श्री परमज्योती भगवती भगवानांनी मला एक अविस्मरणीय भेट दिली. आश्चर्य म्हणजे एक दिवस मला जेवढी हवी होती तेवढीच रक्कम मिळाली, जी माझ्या ब्लँकेटखाली होती. जणू काही काळ त्या दिव्य क्षणी स्तब्ध झाला होता. मी अवाक झाले होते आणि आजही मला ते आठवते तेव्हा प्रत्येक वेळेस माझ्या हृदयाचे ठोके चुकतात. मी किंवा इतर कोणीही तिथे पैसे ठेवले नव्हते. आम्ही सर्व व्यवस्थित शोधले होते. कोणी चुकून किंवा जाणून बुजून तिथे पैसे सोडले असावेत का याचे आश्चर्य वाटत होते, पण ते अशक्य होते. अचानक कुठून तरी पैसे प्रकट झाले होते. अगदी मला जेव्हा हवे होते तेव्हा अदृश्य दिव्य हातांनी ठेवले होते. आजही त्या अद्भुत क्षणाचा विचार केला तर माझ्या अंगावर रोमांच उभे राहतात. माझे हृदय कृतज्ञतेने भरभरून वाहते. माझ्या सर्व गरजा मी ईश्वराच्या चरणी अर्पण केल्या आहेत. ह्या पवित्र अनुभवाने श्री परमज्योती भगवतींचे असीम प्रेम, करुणा व औदार्य ह्यावरचा माझा अढळ विश्वास अजून प्रबळ झाला. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या दिव्यचरणी कोटी कोटी प्रणाम.